सीमाभाग असो, बेळगाव असो, इथे मराठा एकीकरण समितीने सभा घेतल्यानंतर तिथे जे वातावरण आहे ते चिघळलेलं आहे. मराठी माणसांना कर्नाटकमध्ये बंदी केलेली आहे आणि आणि तिथलेच सीमा भागातील चंदगड मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया तिथली नक्की परिस्थिती काय. पाटील साहेब, ईटीव्ही भारतमध्ये आपलं स्वागत. मराठी एकीकरण समितीने तिथे सभा घेतली, त्यानंतर प्रकरण चिघळलेलं आहे आणि वातावरणही बिघडलेलं आहे. सध्या काय कर्नाटकमधली परिस्थिती आहे, बेळगावमधली काय परिस्थिती आहे, कारण आपले सीमा भागातला लागूनच चंदगड मतदारसंघाचे आमदार आहे, काय परिस्थिती आहे नेमकी तिथे?
आज वर्षानुवर्षे आमच्या मराठी बांधवांवरती अन्याय हा सातत्याने आपले मराठी बांधव सहन करत आलेत आणि कर्नाटकचं जुलमी सरकार, काँग्रेसचे सरकार आमच्यावरती वर्षानुवर्षे अन्याय हा करत राहिलेत. कारण त्याचं आज गांभीर्याने राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि कार्यकर्ता अध्यक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी याची गंभीर दखल घेतलेली आहे. म्हणून याच्यापुढे हा अन्याय आम्ही होऊच देणार नाही आणि आम्ही सीमा बांधवांच्या आम्ही सोबत आहोत आणि आमचा पक्ष पूर्ण सोबत आहे, आमची युती, आमचं सरकार त्यांच्या सोबत आहे आणि हा आवाज आम्ही त्यांच्या लढ्याला आम्ही यशस्वी त्यांच्या सोबत आहोत हेच आम्हाला सांगायचं आहे. आणि आजची जी अटक ही बेकायदेशीर अटक आहे, अत्यंत शांत पद्धतीने चाललं होतं, तर त्यांनी जाणून बुजून त्यांना अटक केली आहे आणि उद्याची परत अटक करतील, तर यांना असं करू नये, त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि याच्यापुढे अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि जे काय काळजी घ्यायची, दखल घ्यायची होती ती देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्या पूर्ण सरकारनी आणि आमच्या युती सरकारने घेतलेली आहे.
असं एक आहे की आता तिथे शिवसेनेचे काही आमदार जाणार होते, मराठी नेत्यांना तिकडे बंदी केली आहे, प्रवेश बंदी. आता बारा डिसेंबरला इथून काही नेते जाणार आहेत, तिकडे तशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे की प्रवेश बंदी, त्या भूमिकेकडे तुम्ही कसं बघताय?
आपण ते दरवर्षी त्यांचे ते प्रयोग असतात ना, जाणं आणि व्हिजिट करणं आणि येणं हा त्यांचा प्रयोग असतो. त्याच्यामुळे निर्णय कधी काही झालेला नाही ना, त्यांच्यावरती अन्याय थांबलेले नाहीत ना.
बर
जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा पण तुम्ही काही केलेलं नाहीयेत. तर सगळे आता वरिष्ठांनी त्यांच्यावर बोलणं योग्य नाहीये. की एवढंच आहे की आमचं भारतीय जनता पक्ष सरकार, आदरणीय केंद्रातली सरकार, आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितजी शाह साहेब आणि आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आज शंभर टक्के काही ना काही चांगला मार्ग निघेल अशा आम्ही आशावादी आहोत. आणि सीमा भागातल्या सर्व मराठी बांधवांना ह्यापुढे असा अन्याय सहन करावा लागणार नाही याची आम्ही गंभीरपणे दखल आपल्या शासनाने घेतलेली आहे.
बर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल किंवा राज्य सरकार यावर तोडगा काढतील असं वाटतं तुम्हाला? कारण अनेक वर्षापासून हा प्रलंबित प्रश्न आहे.
खूप मोठा आहे प्रमाणित प्रश्न, वर्षानुवर्षाचा आहे. त्याच्यामध्ये जो काश्मीर प्रश्न सुटू शकतो तर बेळगाव प्रश्न का नाही सुटणार?
हा
जर प्रयत्न केला तर सक्सेस होणार. तर आजपर्यंतची भूमिका ह्याच्यापुढे पण महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांची भूमिका कट्टर एक बैठक होईल आमची, एक कमिटी होईल आणि सीमा भागासाठी मी निवे एक एक आम्ही आत्ताच्या नागपूर अधिवेशनाला एक प्रश्न मांडणार आहेत आणि त्यावेळेला एक शिष्टमंडळ करून आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आदरणीय अमितजी अमितभाई शाह साहेब आणि मोदी साहेबांची आम्ही भेट घेऊन याच्यावरती मार्ग काढण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहेत आणि याच्यामध्ये यश येईल याची मला खात्री वाटते.
अगदी पाटील साहेब, शेवटचा प्रश्न होता की सीमाभाग लागूनच तुमचा मतदारसंघ आहे, चंदगडमधील जनतेला आत्ताच्या परिस्थितीबद्दल तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगाल त्यांना?
आज चंदगडची पूर्ण जनता आमची सीमा भागाची संबंधित आहेत, आमचे नातेगोते संबंधित आहेत, सगळे आमचे सगळे मित्रपरिवार आहे. आम्ही आमचं लहानपण सर्व एकत्र आमचं दोन्ही ह्याच्यात गेल्यामुळे आम्हाला जरी कर्नाटक सरकारचं तरी ती सीमा असलं तरी आम्हाला ते आमचं बेळगाव हे आमचंच आहे हेच आम्हाला वाटतंय आहे, याच्यामध्ये काही असं हे वाटत नाही आणि आम्ही त्यांच्यासोबत कुटुंबासारखे आम्ही सोबत एकत्र असतो आणि याच्या पुढे पण राहू हीच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
धन्यवाद पाटील साहेब, ईटीव्हीचे संवाद साधल्याबद्दल.
Yes sir, thank you, धन्यवाद दादा.
तर हे होते चंदगड मतदारसंघाचे आमदार पाटील साहेब. सीमा प्रश्न आहे तो नक्कीच मार्गी लागेल. काश्मीरचा प्रश्न सुटतोय तर सीमा प्रश्न का सुटणार नाही, त्यामुळे नक्की सुटेल असा एक विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल निर्मलसह मी अमृत सुतार, ईटीव्ही भारत, मुंबई.